सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना आजच्या आंदोलनाचा विषय सांगू इच्छितो. आपल्या सर्वांनाच माहित आहे, अक्षराताईचा जो विषय झाला आपल्या या परिसरातच झालेला आहे. आणि उरणची यशस्वी शिंदेताई जिचं निर्घृण हत्या आपण सर्वांनी व्हिडिओ, त्यांचे फोटो बघितलेले आहे. किती क्रूरपणे त्यांना कशा प्रकारे, म्हणजे आपण वर्णनही करू शकत नाही अशा प्रकारे त्यांना त्रास देऊन मारलेला आहे. आणि अरविंद वैश्य यांचा तर व्हिडिओ पूर्ण आता जगानेच पाहिलेला आहे, कारण तो सर्वीकडे व्हायरल झालेला आहे. एवढ्या भर रस्त्यात एखाद्या व्यक्तीला असं पोलिसांसमोर मारणे म्हणजे काय, यांची जिहादी वृत्ती तरी काय आणि यांची हिंमत तरी काय, पण ही कशामुळे वाढली? तर निद्रिस्त समाज हा याला खूप मोठा कारण आहे. कारण आपण बघतो आजूबाजूला ज्या आपल्या दुर्घटना होत आहेत किंवा ज्या पण काही चुकीच्या गोष्टी होत आहेत, आपण त्यांना प्रतिकार करणे सोडून दिलेलं आहे. आपण आपल्या या भारतवर्षाची जी पारंपरिकता विसरून चाललेलो आहे, आपण आपल्या धर्माचे शिक्षण घेणेच विसरून चाललेलो आहे आणि या सर्व गोष्टींमुळे आपल्याला हा नाहक त्रास होत आहे. आता या ठिकाणी काय केलंय, चला तो अरविंद वैश्य तरी हिंदुत्वाचं काम करत होता म्हणून त्यांना त्रास होत होता. यशस्वी शिंदे आहे, या ताईचा काय प्रॉब्लेम आहे यांना? आणि यशस्वी शिंदेच नाही तर आतापर्यंत लाखो, आता कोणतरी बोलताना बोललं शेकडो, पण शेकडो नाही, ही संख्या लाखो आहे जी लव जिहाद मध्ये फसलेली आहे. आणि हे आपण मान्य केलंच पाहिजे. आपण या गोष्टीला नेहमी बघतो का अरे नाही ते तर प्रेम प्रकरण होतं. अरे प्रेम प्रकरण, जर एखादा व्यक्ती एखाद्या मुलीवर प्रेम करतो तर तो असं वागेल तिच्याशी? कसला प्रेम? म्हणजे तुम्हाला फक्त तुमची संख्या वाढवायची आहे आणि एका समाजाची संख्या कमी करायची आहे, हाच उद्देश यातून दिसून येतो. आणि जेव्हा तुमचा हेतू साध्य होतो किंवा तुम्हाला ती व्यक्ती समोर त्रास देते, कारण तुमचा जो अजेंडा आहे त्या अजेंड्यावरती चालत नाही, म्हणजे धर्मांतरण वगैरे करण्याची त्यांची जी इच्छा असते, ही जेव्हा आपली बहीण धर्मांतर करण्याला विरोध करते मग तिच्या सोबत असं होतं. हे किती दिवस चालणार? आता विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, आम्ही पूर्वीपासून तर हिंदुत्वाचं काम करायला तयारच होतो, पण आता फक्त सरकारवर विसंबून न राहता आता आम्ही देखील ठरवलंय का आपल्याला याचं ईट का जवाब पत्थर से आता असा प्रत्युत्तर देणं गरजेचं आहे.
नाक्यावरती आपण आंदोलन केलेलं आहे शांततापूर्वक. राज्य सरकारने कशा प्रकारची मागणी आपली?
राज्य सरकारला आमची तीच मागणी आहे का आपण नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेतो किंवा त्यांचं नाव घेऊन आपण सरकारमध्ये बसतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे गुण कधी घेणार? आपल्याला माहित आहे आबाजी सोनदेवचं जे प्रकरण सर्वांना माहित असेल, जेव्हा कल्याण लुटली त्यावेळेला त्यांनी महाराजांना त्या सुभेदाराची सून नजराणा म्हणून आणली. महाराजांनी काय केलं, तिला आई म्हणून तिचं नारळाने ओटी भरली आणि तिला परत पाठवली आणि ज्याने आपल्याच माणसाने आणलेली पण तरी त्यांना टकमक टोकावरून ढकलून शिक्षा दिली. आणि मग आपण तर कोणाला शिक्षा, आपल्याला तर आता आपल्या घरच्यांना नाही शिक्षा द्यायची ना, कोणाला द्यायची आहे? जिहादी मानसिकतेच्या लोकांना द्यायची आहे. तो कोणीही असो, मी असं नाही म्हणत का तो मुस्लिमच असावा. आता जे आमच्या अक्षताई सोबत झाले ते तर हिंदूंनी केले, पण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत. आम्ही महाराजांच्या आदेशानुसार त्यांना सुद्धा फाशीची शिक्षा व्हावी हीच मागणी करतो. पण हे प्रकरण किती होतात बघा ना. आणि जे लव जिहादचे विषय येतात ते तर खूपच प्रमाणात प्रत्येक महिन्यात एक एक घटना, प्रत्येक महिन्यात एक एक घटना, मग ते कसं सॉल्व्ह करणार? तर शासनाला तर आम्ही विनंती करतो का त्यांना भर चौकात त्यांना फाशी द्या. जेव्हा सर्वांना दिसेल ना का जसं युपी मध्ये योगी सरकार कोणी कोणताही गुन्हा केला तर त्यांना त्यांचं घर तोडून किंवा त्यांना जागेवर ठोकून त्यांना जी शिक्षा देते, त्या जातीवर आता तेच तर सरकार आहे ना आपल्या महाराष्ट्रात पण, मग द्या ना तशी शिक्षा. करेल का हिंमत कोणी? आता युपी मध्ये दिसतं का आपल्याला कोणी बस तोडफोड केलेल्या का? तर त्यांच्या घरातून तो पैसा जातो ना, तर बस तोडफोड केली का लगेच. मग असं इथे जे काही अशा दुर्घटना घडतील त्यांना लगेचच्या लगेच जर शासनाने तशाच ठिकाणी जेव्हा शिक्षा दिली जाईल, दंड दिला जाईल, त्याच वेळी अशा दुर्घटना व्हायच्या वाचतील. म्हणून आम्ही शासनाला अतिशय शांतपणे आज, फक्त आज अतिशय शांतपणे आम्ही विनंती करतो का ह्या ज्या सर्व घटना झालेल्या आहेत फक्त या तिघांच्याच नाही तर आजपर्यंत जेवढ्या पण लव जिहाद किंवा या अशा मॉब लिंचिंग अशा कोणत्याही घटना असोत, या सर्वांना आता कोर्टात वगैरे बस करा. माहिती आहे आपल्याला, सर्व व्हिडिओ आहेत समोर, तर यांना लगेच आताच्या आता शिक्षा द्या, जेणेकरून उद्यापासून ज्या अशा काही दुर्घटना करण्याची जरी कोणाची इच्छा होत असेल त्या देखील थांबतील. आता ही गोष्ट खरंच कानावर आली नाही त्यामुळे बोलू शकत नाही, पण जर कानावर आली असती, जसं त्या यशस्वी आपल्या अक्षताबद्दल बोललो तर त्याबद्दल सुद्धा नक्कीच बोललो असतो, पण जे माहित नाही त्याच्याबद्दल बोलणे चुकीचं. मी बोललो ना, आधीच बोललो मी, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत. आम्ही असे अपराध करणाऱ्यांना कधीच पाठीशी घालणार नाही. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, इथे पोलीस आहेत, त्यांना विचारू शकता, ज्या दिवशी ही घटना घडली सर्वप्रथम तिथे बजरंग दल आणि सकल हिंदू समाज मार्फत दादा बाबा असतील या आम्ही तिथे गेल्यापासून, यांना पकडल्यापासून आम्ही त्यांना फाशीची शिक्षाच मागत आहोत. आणि आता पण मी बोललो, असे गोष्टी करणारे जे पण असतील त्यांना जात पात धर्म न पाहता जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या शासनानुसार शासन व्हायला पाहिजे तो व्हायलाच पाहिजे, तो कोणीही असो.